नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील तेर येथील विकास कामाच्या भूमिपूजनाची. धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी समजल्या जाणाऱ्या तेर येथे एकवीस कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन तुळजापूर मतदारसंघाचे आमदार व तेर नगरीचे सुपुत्र राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तेर येथील संत गोरोबाकाका मंदिर ते सबस्टेशन रस्ता रुंदीकरणाबरोबरच संत गोरोबाकाका तीर्थक्षेत्र परिसर विकास, पर्यटक निवास बांधकाम, मंदिर परिसरात जनसुविधा केंद्राचे बांधकाम अशा अनेक विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी तेरच्या सरपंच दिदी काळे, उपसरपंच श्रीमंत फंड यांनी आमदार पाटील यांचा सत्कार केला. या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य नेताजी पाटील, पद्माकर फंड, शिवाजी तात्या नाईकवाडी, माजी सरपंच नवनाथ नाईकवाडी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व तेर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने हजर होते.
या ठिकाणी या संपूर्ण विकास कामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. स्क्रीनवरती जी क्लिप पाहत आहात
पाहूया कोणकोणत्या विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले ते आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडून.
यामध्ये गोरोबाकाकांचा मंदिर परिसर व भक्त निवास.
तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.
आपण आज जवळपास एकवीस कोटीपेक्षा जास्त निधीचा शुभारंभ केला आहे. नेमका काय काय त्यात आहे आणि त्या कशा पद्धतीचा विकास आहे?
तेरचं महत्त्व आपण सर्वजण जाणतो, आध्यात्मिक महत्त्व, धार्मिक महत्त्व आणि ऐतिहासिक महत्त्व. आता आपल्याला हे सर्व जे आहे ते जगासमोर प्रखरपणे मांडायचं आहे आणि त्यासाठी इथे कायापालट होणं ही काळाची गरज आहे. काकांचं मंदिर आणि त्याच्याबरोबरीने इथले जे इतर वास्तू आहेत, प्राचीन वास्तू आहेत, त्यासाठी आपण प्रचंड प्रमाणामध्ये कायापालट करण्यासाठी विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. आपलं महायुतीचं सरकार या पूर्ण प्रक्रियेमध्ये प्रचंड सकारात्मक आहे. शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि पवारसाहेब तिघांच्या मदतीने आपल्या या गावामध्ये तेरमध्ये जवळजवळ चाळीस कोटी रुपये उपलब्ध झालेले आहेत. वेगवेगळी कामं जी आहेत ती आता मार्गी लागलेली आहेत आणि खरं तर आपल्याला इथे येणारा जो भाविक आहे त्याची योग्य सोय करायची आहे. त्याचबरोबरीने इथे अभ्यासक यावे, पर्यटक यावे, इथला जो इतिहास आहे तो समजून घ्यावा आणि उत्खनन जे आहे ते आपल्याला लाईव्ह करायचं आहे. म्हणजे येणाऱ्या पर्यटकाला उत्खनन होताना दिसेल अशा पद्धतीची इथे सोय आपण करतोय. याच्यामध्ये स्वाभाविकच आहे की अर्थकारणाला, स्थानिक अर्थकारणाला प्रचंड बळकटी मिळावी, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती व्हावी यासाठी देखील आपले नियोजनबद्ध प्रयत्न चालू आहेत. आणि आज मोठं समाधान वाटतंय की या कामाची सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्येच आपल्याला मोठे बदल होताना दिसतील.
दादा, विद्यमान खासदार म्हणतायत की रा मोदींच्या राजकीय जन्मा अगोदरही शिवसेनेचे तीन खासदार झाले होते आणि माझ्या मोबाईलमध्ये किंवा माझ्यासोबत ज्यांनी सेल्फी काढल्या अशा लोकांनी मला मतदान केलं तर मी गे गतवर्षीपेक्षा एक मतदान जास्त घेऊन निवडून येईल, काय वाटतं?
स्थानिक जे खासदार आहेत त्यांनी लोकसभेमध्ये त्यांनी केलेलं पहिलं भाषण आहे ते ऐकावं आणि आपण देखील सर्वांनी गुगलवरती उपलब्ध आहे, यूट्यूबवरती उपलब्ध आहे, त्यांचं पहिलं भाषण ऐकावं, नंतर आपण परत ह्या विषयावर बोलू.